दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापुरातील नवकार चेस फाऊंडेशनच्या वतीने शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी महेंद्र चषक खुल्या बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केल्या आहेत. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने होत असलेल्या या स्पर्धा खरी कॉर्नर जवळ असलेल्या पद्माराजे गर्ल्स हायस्कूलच्या बुद्धिबळ हॉलमध्ये होणार आहेत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी हे या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असून बक्षीस विजेत्यांना रोख बक्षिसासह ट्रॉफीज, मेडल्स व महेंद्र चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. याचबरोबर सीमाज मोहक लस्सी, न्यू एज्युकेशन सोसायटी संचलित स्वर्गीय लतादेवी अनिल लोहिया स्पोर्ट्स अकॅडमी व Lions Club of Kolhapur West हे सहप्रायोजक आहेत, अशी माहिती नवकार चेस फाउंडेशनचे अध्यक्ष रवी आंबेकर आणि स्पर्धेचे मुख्य पंच व Maharashtra बुद्धिबळ संघटनेचे सहसचिव भरत चौगले यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार स्विस लीग पद्धतीने या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन शुक्रवारी सकाळी 10 वाजता महेंद्र ज्वेलर्सचे भरत ओसवाल, न्यू एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, लक्ष्मीपुरी जैन मंदिराचे अध्यक्ष कांतीलालजी संघवी, गुजरी जैन मंदिराचे अध्यक्ष नरेंद्र राठोड, मोहक लस्सीच्या सौ सीमा संजय शहा, रौनक शहा, लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर वेस्टचे श्रीराम भुरके, VP chess अकॅडमीच्या वंदना पोद्दार यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटनानंतर 10:30 वाजता स्पर्धेची पहिली फेरी सुरू होईल. तरी इच्छुक बुद्धिबळपटूंनी नाव नोंदणीसाठी रवी आंबेकर 9049211894 यांच्याशी संपर्क साधावा व अधिक माहिती घ्यावी, असे आवाहन संयोजकांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.